क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, हे बघा, मी आपल्या शेतामध्ये आलो आहे. आपलं सोयाबीन कसं आलं तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. हे पहा, तिकडे आपलं बसण्यासाठीचं लिंबाचं झाड आहे आपल्याला बसाय उठण्यासाठी. हे बघा सर्व इकडं, हे पूर्ण लांब पट्टा त्या मोठ्या झाडापर्यंत आहे आणि इकडं इकडे इथंपर्यंत आहे. इकडच्या साईडला थोडं बारीक आहे, पण इकडं इथून माझ्यापासून आहे ना ही र हे रस्ता आहे दुसऱ्या गावाला जाण्यासाठी. आणि हे पूर्ण त्या झाडापर्यंत तिकडं आई सामान देऊन ठेवली आहे. ते बघा सामान आहे आपले, छत्री, दोन भांडे. आणि मित्रांनो, आपल्या जवळच इथं रोड आहे, तुम्हाला रोड दाखवतो. हे इथंच आपल्या शेताच्या बाजूला आहे ना, इथंच रोड आहे. हे बघू शकता सर्व सोयाबीन. पाऊस काय उघडत नाही भावानो इकडं. उद्या सकाळी अजून फवारणी करायची आहे. पाय तर खूप भरले ता. हे बघा पाये, खड्डा काढले इथं. हे पहा, हे रस्ता आहे आपल्या शेताजवळच, शेताला लागूनच आहे. शेताजवळ म्हणजे हे पहा, इथं खड्डा मारलेला आहे, कोणत्याही दुसऱ्या गाड्या जाऊ नये म्हणून. काल ह्या ठिकाणी पाणी होतं, फवारणीसाठी राहील का की वाटलं होतं, पण राहिलेलं नाही. तरी पण आजू वातावरण खराबच आहे, पाऊस येण्याची शक्यता वाटते. ही पहा गाडी, आपली गाडी आहे ही महिंद्रा सेंट्रो. तरी भावांनो, सर्वांनी व्हिडिओ पहा आणि नक्कीच मला कमेंट करून सांगा आपलं सोयाबीन कसं आहे. आणि लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. जय भीम, नमो बुद्धाय.